मित्रांनो रामराम. Shet Shivarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी श्रीकिसन नागरे आपलं अगदी मनापासून स्वागत करतो. खरीप हंगाम अवघा 15 ते 20 दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये बराचसा संभ्रम आहे, कारण की soyabean पेरणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये बरेचसे असे प्रश्न आहेत की सोयाबीनची नेमकी जात कोणती पेरली पाहिजे, कारण की बाजारामध्ये शेकडो जाती आहेत, काही कमी कालावधीच्या आहेत, मध्यम कालावधीच्या आहेत, दीर्घ कालावधीच्या सुद्धा व्हरायटी आहेत. तर आता आपण या व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हरायटी पाहणार आहोत, जी की 70 ते 80 दिवसामध्ये पक्व होणारे वाण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला पेरणी करता वेळेस 35 ते 40 किलो बियाणं याचं पेरायचं आहे, कारण की झाडाची संख्या मेंटेन राहिली पाहिजे. जे शॉर्ट व्हरायटी असतात ह्या जास्त फांद्या करत नाहीत, याची वाढ फक्त उभरट होत असते आणि वाढ फक्त 1 ते 1.5 फुटापर्यंत होत असते. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला संख्या मेंटेन करायसाठी 35 ते 40 किलो बियाणं या व्हरायटीचं पेरणी करावं लागणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पावसाळा लांबल्यानंतर जर पावसाळा समजा लवकर झाला नाही पाऊस तर लेट होत असेल तर या ठिकाणी तुम्ही याची पेरणी करू शकता, जेणेकरून आपलं जे रब्बीचं पीक आहे हे आपल्याला नियोजन करायला सोपं जाईल. आणि तिसरी बाब म्हणजे तुम्ही याचं आंतरपीक म्हणून सुद्धा लागवड करू शकता, जसं की कपाशीमध्ये, हळदीमध्ये आणि किंवा एरंडीमध्ये, कारण की आपला जो पिकाचा खर्च आहे आंतरपीक जर घेतलं तर आपला खर्च हा soyabean पिकातून त्या पिकावरचा खर्च हा निघून जाईल. तर सर्वात पहिली जात आहे रुची सीडची 2001, जी 80 ते 90 दिवसामध्ये तयार होते. चांगल्या प्रकारचे रिझल्ट या व्हरायटीचे आहेत. बरेचसे शेतकरी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, बरेचसे शेतकरी याची पेरणी करून चांगल्या प्रकारचं उत्पन्न हे मिळवत आहे. रोगप्रतिकार शक्तीसुद्धा चांगली आहे आणि शेंगा धरण्याचं प्रमाणसुद्धा याच्यामध्ये चांगलं आहे. याचं महत्त्वाचं म्हणजे जे आपलं पीक तयार झाल्यानंतर शेंग फुटत नाही, या व्हरायटीचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. दुसरी व्हरायटी आहे JS 9705, ही व्हरायटीसुद्धा चांगली आहे, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा चांगली आहे. ज्या व्हरायटी शॉर्ट ड्युरेशनच्या असतात यांची रोगप्रतिकार शक्ती कधी चांगली असते, जे की लॉंग ड्युरेशनच्या व्हरायटीपेक्षा. तर 9702 सुद्धा चांगली व्हरायटी आहे. तिसरी म्हणजे नामांकित कंपनी जसं की दप्तरी सीड्स, आपण बरेचसे शेतकरी दप्तरी सीड्सचं नाव ऐकून असेल, यांचं एक चेतक म्हणून वाण आहे, हा सुद्धा चांगला आहे, उभरट वाढतो आणि याची पेरणीसुद्धा आपल्याला मी सांगितले की 35 ते 40 किलोच्या दरम्यान करावं लागेल, जेणेकरून आपल्या झाडाची संख्याही मेंटेन राहील. त्यानंतरचा वाण आहे MUS 47, हा सुद्धा 80 ते 85 दिवसाच्या दरम्यान पक्व होतो. काढण्यासाठी सुद्धा म्हणजे शेंगा पक्व झाल्यानंतर सुद्धा याच्या शेंगा फुटत नाही, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा याची चांगली आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की चांगली व्हरायटी शेतकऱ्याच्या पसंतीस उतरलेली ही व्हरायटी आहे. त्याच्यानंतरचं सर्वात लोकप्रिय व्हरायटी म्हणजे JS 9305, जवळपास विदर्भ असेल, मराठवाडा असेल, बरेचसे शेतकरी याची पेरणी करतात. ह्या मध्यम कालावधीचा वाण आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन देणारा सुद्धा शॉर्ट व्हरायटीमध्ये सर्वात चांगला वाण आहे. दाणे असतात प्रत्येक शेंगेमध्ये आणि जे शेंगा आहे त्याच्या फुटत सुद्धा नाही. पक्व झाल्यानंतर या शेंगा ज्या आहेत त्याच्या फुटत नाही. तर हे जर वाण पेरले आपण तर आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये की सोयाबीनचंच वाण जास्त पेरले जातं. अशा ठिकाणी मजुराची टंचाई मोठ्या प्रमाणावरती. तर अशा वेळेस काय होते की आपल्याला मजूर भेटत नाही. तर हे जर वाण पेरले आपल्याला, जर क्षेत्र जास्त असेल आपलं तर थोड्याफार क्षेत्रावरती हे जर वाण पेरलं तर आपल्याला मजुराची टंचाई सुद्धा त्या ठिकाणी भरून निघणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा व्हरायटी. आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही कुठली सोयाबीनची जात पेरता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथे संपवतो. धन्यवाद.